आलाच आहात तर सबस्क्राईब करून जावा. चला पटकन पटकन. हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा आज धनूची फ्रेंड आलेली आहे. धनू बोल, तुला हाय म्हणून.
हाय.
तर आज तिची फ्रेंड आली शाळेतनं. तिचं काय प्रोजेक्ट वगैरे काय करायचं होता, मला काय एवढं माहीत नाही, पण चाललं आहे त्यांचं. हे आपलं आज गुरुवार आहे, तर मला एवढी काही रांगोळी जमत नाही, तरी पण काढली.
నేను చెప్తున్నాను జ్యోతి సచిన్ కుకింగ్ ప్లే బటన్ వచ్చింది. యూట్యూబ్ ప్లే బటన్ సబ్స్క్రైబర్స్ thirty eight thirty nine అయ్యారు.
हे बघू शकता इथं मी असं पाण्यात फुलं वगैरे ठेवते असे, म्हणजे प्रसन्न वातावरण वाटतं.
థర్టీ ఎయిట్ అయినాయి యూట్యూబ్ డౌన్లోడ్ అయింది. ఎప్పుడో టూ
आपली पूजा वगैरे झालेली आहे, सकाळीच झालेली.
నైన్ వీడియోస్ అయితే మాకు మాకు ఫోర్ ఫోర్
श्री स्वामी समर्थ आपले कसे आहेत.
మనం ఒక వీడియో సబ్స్క్రైబ్.
इकडं पण छोटीशी काढलेली रांगोळी, त्या पां पांढरे फरशी आहे त्यामुळे काय दिसत नाही.
అదే ఇన్స్టాగ్రామ్లో కూడా ఉంది, యూట్యూబ్లో కూడా ఉంది.
काय सांगते
ఇచ్చేస్తే तुम्ही యూట్యూబ్मध्ये पण ठेवता, ఇన్స్టాగ్రామ్मध्ये पण ठेवता ఇచ్చేస్తే.
काय
మమ్మీ काय करते? स्पायसी वास येतोय का लय?
आ?
लय हे నీకెందుకు? నాకు భయం వేస్తుంది. నువ్వు చేసేటప్పుడు భయం ఉండదు, నాకు భయం వేస్తుంది. నేను పని చేసేసా చేస్తున్నాను అంటే పని చేస్తాను
कर पाड कपडे पाड.
సబ్బా
पसारा का मांडलाय ग इथं?
ती आणून मग सगळं घाण केलंय.
आणि इथं रांगोळी काढते ती का?
हिनं काढलंय, हिनं काढलंय. అలా సరే మాय
तर तुम्ही कसे आहात?
नाही
मी पण मस्त आहे. आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे पण मला कमेंट करून सांगा.
వేసినాను.
तर ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी करून घ्या पटापट पटापट.
मम्मी मम्मी माझी फ्रेंड म्हणते की तेलुगुमध्ये म्हण की मराठीमध्ये म्हणते.
आणि तेलुगूमध्ये येतं आहे मला. हां, मला काही एवढी भाषा जमत नाही. तर तिची फ्रेंड म्हणते की तेलुगूमध्ये तुझ्या मम्मीला बोलायला सांग. तर मला काही अजून एवढं एवढं परफेक्ट बोलायला येत नाही बरं का.
मम्मी खालची आंटी म्हणत होती की घरात बसून बसून मम्मीला शिकव की तेलुगू म्हणते.
होय, काय करते गप अगं? हो गी हो, धुतलेले आहेत कपडे. बघ अशी कारस्थानं करते ती. बघा काय काय केलं अनु? धुतलेलं आहे बघा बेडशीट.
हार्ट आले तिथं.
कशाचं हार्ट आलं आणि काय आलं? ही बघ बेडशीट खराब केलीस. ही ही आहे ना मिरचा, लय आगावपणा करतो लय, म्हणजे लय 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 डोकेदुखीचा मिरचा आहे नुसता, लय दमवतो.
అయినా సగమే అన్నది
घरात नुसता असायलाच पाहिजे. आता दोन वाजत आले बघा, आज लेट झालाय स्वयंपाकाला. सकाळी चपाती केली, चहा चपाती, मग चार चपात्याच केलेल्या, दोन चपात्या त्या खाऊन गेल्या होत्या. आणि त्याच्या पप्पांनी एक खाल्ली, ह्या दोघींनी अर्धी अर्धी खाल्ली. आणि तर मला भरपूर जण एकच प्रश्न विचारते ते, तर मुलगी म्हणजे जन्माला येणं हा गुन्हा आहे का? मला खूप जण हा एकच प्रश्न विचारते, तुला दोनच मुली का, दोनच मुली का? तर मग माझ्या मुली मी सांभाळते ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मुलं किती सांभाळते दिसतेत ना, मी बघते ना एक एक उदाहरण. तर मुली आहेत म्हणून काय प्रॉब्लेम आहे का? ज्या ते ज्याचे त्याचे आई वडील खंबीर आहेत ना सांभाळायला, लोकांना बोलायला काय जातंय? तोंड दिले म्हणून आपलं काय पण बडबडत बसायचं, दुसऱ्याच्या चपात्या करत बसायच्या, ह्याच्याशिवाय लोकांना काही कामच नसतंय. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं म्हणते तसं आहे बघा. आणि नुसतं दुसऱ्यांचा उत्ता उत्सावात्या करण्याशिवाय काही कामधंदा नसते ते. त्यापेक्षा आपलं <clears throat> आपल्या आपल्या म्हणजे आपल्या आपल्या कामात आपण दंग राहिलेलं बरं असतंय. गावाला गेलं की एकच प्रश्न, तुला दोनच मुली आहेत का? ऑपरेशन केलं का? मुलगा नाही झाला का? अरे नाही झाला बाबा ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मला माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आ कोण काय माझ्या मुलीला पोसायला येतंय का? येतंय का कोण पोसायला? मग आमचा आम्ही सांभाळतोय ना त्यांना, काय हवं नको ते आमचं आम्ही बघतोय ना. का तुम्ही येताय का बाबांना सांभाळायला? तर खरंच मुली असल्यावर काय गुन्हा असतोय का? जे आपल्याला देवान दिले ते आपण मुकटपणे स्वीकारायचं. मुलीच झाले त्या मुलीच झाले त्या, मुला मुलगा नाही का झाला, मुलगा नाही का झाला.
तर असते आपल्यापेक्षा जास्त.
दिसतंय ना सगळेच मुलं किती सांभाळते ते.
मम्मा, ते पिंक ग्लास आणि पिंक ग्लास काढून दे.
का
त्यांना पण पाहिजे पाणी.
ह्या पिंक ग्लासमध्येच प्यायचं आहे का?
मला तर पिंकच
मग दुसऱ्या ग्लासमध्ये प्यायला येत नाही?
ती दे.
हं.
तर कसं आहे, आपल्या घरातल्यांना कमी बाहेरच्यांनाच खूप प्रश्न पडलेला असते ते. काय माणसं लोकांचा प्रॉब्लेम असतोय काय माहीत. बघा आज माझी कढी शिजते. तर आमच्यात कढी खूप आवडते असते, आठवड्यातनं एक दोन दिवस तर कढी मी बनवतेच. आणि सकाळी वांग्याची सॉरी रात्री वांग्याची भाजी होती ना, मग तीच आहे अजून थोडीशी वाटीभर आहे. आणि एक जण जेव धनु जेवले, अनु अजून जेवायची बाकी, पप्पा आल्यावर वगैरे म्हणजे जेवते.
ఏ బట్టలు ఏ
तर आज मी साडी नेसले, असंच लय दिवस झालं ड्रेस रोज घालत होते म्हणल्यावर म्हणलं आज साडी नेसूया. धनु तिच्या मम्मीला सांगितलंय का? मम्मीला सांगून आले का विचार ना.
చెప్పచ్చా?
माटलाडू तिला असते लाजते म्हणजे तिला धनून सांगितलंय ना व्हिडिओ टाकते म्हणून ते लाजायला लागले.
మా ఒకటే ఉందమ్మా, మంచిదమ్మా, పెద్ద. అమ్మా.
तर चाललेला आहे होमवर्क. तर चला बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय चप्पू.
Bye friends. Bye friends.